धुळे महानगरपालिका 2025-26साठी जी काही निवडणूक जाहीर झालेली, त्यासाठी आम्ही बसपतर्फे उमेदवारी घोषित करत आहोत. या ठिकाणी मुख्यतः आम्हाला जे काही मुद्दे हायलाईट करायचे, त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की धुळे शहरामध्ये पाण्याचं ऑडिट झालं पाहिजे, कारण पाण्याचं ऑडिट न झाल्यामुळे धुळेकरांना मुबलक पाणी असून देखील समस्या निर्माण होते. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की या ठिकाणी जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधी म्हणून येतात, त्या लोकांची एकूण जी काही बौद्धिक क्षमता, आवाका वकूब याचा विचार करता आपल्याला एक गोष्ट प्रथमदर्शनी दिसते की या ठिकाणी येऊन फक्त आर्थिक मलिदा खाण्यासाठी लोक उमेदवारी घोषित करतात. परंतु या ठिकाणी आम्ही जी काही उमेदवारी घोषित केलेली आहे, त्याचं निर्णायक अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह हा आहे की जनतेच्या सेवेसाठी, जनतेची सेवा मुख्यतः कुठून होत असते, तर याचं एक प्रमुख आम्ही या ठिकाणी घोषणा करत आहोत बहुजन समाज पार्टीतर्फे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधी जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थेतर्फे जे काही बजेट ॲलोकेट केलं जातं, तर त्या बजेटमध्ये हस्तक्षेप करणं हा बहुजन समाज पार्टीचा अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि त्याच्या आधारे धुळेकर जनतेची सेवा करण्यासाठी जनतेने जर आम्हाला संधी दिली, तर निश्चितचपणे आम्ही धुळे शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.